आज पहाटे उचगावजवळ झालेल्या भीषण अपघातात एक दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. भरधाव वेगानं निघालेल्या खासगी बसनं ॲक्टिवाला जोरात धडक दिल्यानं चोपन्न वर्षाचे रमेश हरिश्चंद्र राठोड यांचा बळी गेला. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून बस चालकाला अटक करण्यात आली आहे.
करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या शिंदे कॉलनीत राहणारे चोपन्न वर्षीय रमेश हरिश्चंद्र राठोड हे केएमटीमध्ये काम करत होते. सकाळची ड्युटी असल्यानं आज पहाटे पावणे सहाच्या दरम्यान ते आपल्या ॲक्टिवा गाडीवरून कामाला निघाले होते. Kolhapur ते हुपरी रस्त्यावर उचगावजवळ त्यांचा अपघात झाला. समोरून येणाऱ्या भरधाव बसनं ॲक्टिवाला धडक दिली. त्यामध्ये ॲक्टिवा चालक रमेश राठोड यांना गंभीर दुखापत झाली. बसनं फरफटत नेल्यानं रमेश राठोड यांच्या डोक्याला जबर मार बसला आणि त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून फिर्यादी अक्षय जाधव यांच्या तक्रारीनुसार गांधीनगर पोलिसांनी बस चालक प्रशांत गोटरे याला ताब्यात घेतलंय. अपघातानंतर Kolhapur हुपरी रस्त्यावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. एका बेदरकार बस चालकामुळे चोपन्न वर्षाच्या रमेश राठोड यांचा जीव गेला.